नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो पाच मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, M I D C, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ चौदा पंच्याऐंशी व अठ्ठ्याण्णव चौतीस सोळा चाळीस सत्तावीस.
महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ नगर शहरात रविवारी भव्य मोर्चा. अहिल्यानगर शहरात बांगलादेशमधील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून सरलाबेट येथील महंत रामगिरी महाराज समर्थनार्थ तसेच बांगलादेशमधील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने रविवारी एक सप्टेंबर रोजी मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या अनेकांवर एक दिवसासाठी तडीपार करण्यात आले आहे. रविवारी सकाळी माननीय आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोर्चास सुरुवात करण्यात आली. जुने बस स्थानकापासून येथून श्री छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मोर्चास सुरुवात करण्यात आली. माळीवाडा, आशा चौक, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रोड, दिल्ली गेट येथे सांगता करण्यात आली व तेथे चौक सभेचे आयोजन करण्यात आले. सभा झाल्यावर दिल्ली गेट येथील शनिदेव मंदिरात आरती करण्यात आली.
देव मस्तकी धरावा, अवघा हल्ल कल्लोळ करावा, की बुडवावा. वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर.
कडवट हिंदुत्ववादी वक्ते माझे मित्र भरतजी, इथे उपस्थित असलेले सर्व माझ्या हिंदू माता भगिनींनो आणि माझ्या सर्व हिंदू तरुण मित्रांनो, आज आपण जो मोर्चा काढलेला आहे आणि त्याचबरोबर ही जी काय निषेध सभा काढलेली आहे त्याची सगळी प्रमुख कारणं हे तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे.
इथे उपस्थित असलेला प्रत्येक हिंदू त्याला चांगल्या पद्धतीने जाणीव आहे की आज आपण इथे कशाला जमलेलो आहे. परमपूज्य महंत रामगिरी महाराजांच्या समर्थन देण्यासाठी आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदू समाजावर होणाऱ्या जो अत्याचार आहे, हल्ले आहेत, त्याचा निषेध वर्तवण्यासाठी आपण इथे उभे आहोत. आता आमच्या परमपूज्य महंत रामगिरी महाराजांना समर्थन देण्यासाठी आपण इथे आहोत. पूज्य महंतांचा ज्याने हिंदूंच्या हिताचं वक्तव्य केलेलं आहे, हिंदूंची बाजू घेतलेली आहे आणि या जिहादांना आपला आरसा, त्यांना आरसा दाखवला, आपली स्वतःची त्या जिहादांची लायकी दाखवली असेल तर त्या महंतांना, त्या आमच्या रामगिरी महाराजांना त्यांच्या कोणीही त्यांना वाकड्या नजरेने पाहू शकतं का? हा फक्त तुम्ही प्रत्येकाने मला त्याच्या गोष्टीचं उत्तर द्या. महाराजांना कोण वाकड्या नजरेने पाहू शकतं का आपण असताना? आणि त्या वाकड्या नजरेने पाहिल्यानंतर त्या कार्ट्यांना जिवंत आपण ठेवणार का? ह्याच्या पहिले तुम्ही उत्तर द्या. ते आगे बढ़लेले आहेत, आता आपण काय करतोय त्याच्यावर आहे. ते आगे बढ़लेले आहेत, त्यांनी सांगितलं ठेवलेलं आहे काय हा हिंदूंचा देश आहे.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.